Daksh Times twenty four live मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शन धारक कल्याणकारी संस्था अहिल्यानगर राष्ट्रीय संघटन यांचा रविवार दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मेळावा आयोजित केला असून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जाधव यांनी केले आहे. आयोजक जाधव एस जी, सतीश श्रीराम व विलास खराडे, श्रीगोंदा आगार एस टी पेन्शन धारक.
दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी एस टीतील पेन्शनर लोकांची मीटिंग बोलवलेली आहे. त्यासाठी एस टीमध्ये आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्हाला पे हायर पेन्शन मिळणं हे कोर्टाने दिलेल्या निकालाच्या आधारे आम्ही या ठिकाणी तो मीटिंग घेणार आहे. आणि आमचे त्यामध्ये काय अडचण आहे महामंडळाची आणि ई पी ओची, इथे प्रशासकीय शुल्क न भरल्यामुळं आम्हाला हायर पेन्शन कोर्टाने निर्णय देऊन सुद्धा मिळत नाही. म्हणून आम्ही त्या ठिकाणी विचारविनिमय करण्यासाठी आणि पुढील दिशा ठरवण्यासाठी या ठिकाणी उद्या सर्व पेन्शनर, आम्ही श्रीगोंदा तालुकापुरतेच बोललो होतो, परंतु बऱ्याच जिल्ह्यातूनही लोक या या ठिकाणी येणार आहेत. तर जवळजवळ सत्तर ऐंशी लोक या ठिकाणी येतील. परंतु त्यामध्ये वयानुसार काही वयाने आजारी आहेत, काही अपंग झालेत, काही हे आहेत, परंतु त्यांनी आम्हाला मेसेज करून पाठवले आणि उद्या फोटो पण पाठवणार आहेत. असं या ठिकाणी उद्या कार्यक्रम आहे. उद्याच्या मेळाव्यासाठी, उद्याच्या पेन्शनर मेळाव्यासाठी जे जे एस टीतील पेन्शनर आहेत आणि खाजगीतील पेन्शन असतील त्यांनी पण या ठिकाणी यावं असं मी त्या सगळ्यांना आवाहन करतो. दिनांक तीस अकरा पंचवीस रोजी पेन्शनरची जी मीटिंग श्रीगोंदामध्ये होणार आहे ती श्रीगोंदा आगारातील दत्त मंदिर, श्रीगोंदा बसस्थानक या ठिकाणी सकाळी अकरा वाजता होणार आहे.
Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवेचे दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.